नमस्कार, आपण पाहत आहात MAHARASHTRA TODAY news channel. आज आपल्यासोबत आहेत प्रभाग 10चे उमेदवार फारूक पठाण. आज यांच्यासोबत आपण थोडक्यात मुलाखत घेणार आहोत याची. फारूकभाई, MAHARASHTRA TODAY news चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही बरेच वर्षापासून एक सामाजिक क्षेत्रामध्ये, एक समाजामध्ये एक चांगलं काम करत आहात. आता मेहकर नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे. आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून आज उमेदवारी दाखल केली, याच्यावर तुम्ही काय बोलणार?
आज मी सकाळी समीर खान यांशी संपर्क साधला. त्यांनी आणि ॲडव्होकेट नाझर काई साहेब, गिरधर पाटील साहेब आणि सावंत साहेब या सर्व लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला मान सन्मान दिला, मला आपल्या पक्षाचा तिकीट दिला, यांचा मी आभारी आहोत. आणि माझी पुढची भूमिका अशी राहील की ह्या पक्षाला आता मेहकर शहरात कशा प्रकारे मोठा करायचा याच्यावर निर्भर राहील. मी पूर्ण प्रयत्न करील, जे माझ्याकडून होईल ते पूर्ण प्रयत्न करील मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा करण्यासाठी.
आता कालपर्यंत तुमची उबाठा या पक्षाकडून उमेदवारीची याची मागणी होती, तर एकदमच आज तुम्ही कसं काय बरं AB form लावून अर्ज दाखल केला?
असं कसं आहे, मी 15 ते 20 दिवसापासून उबाठा या पक्षाकडे आपलं तिकीट मागायला गेलो, पण त्यांनी मला डायरेक्ट न सांगता त्यांनी सांगितलं होतं की एक पक्षाचा आणि एक अपक्षाचा 2 फॉर्म टाका, आम्ही तुम्हाला डायरेक्ट सांगू शकत नाही, कारण की जर उद्या पक्षाशी जर युती झाली तर तुमचा तिकीट कटला तो तुम्ही आमची नाराजी मोठी नाराजी व्यक्त होईल म्हणे. त्यांनी आपल्याला जे होतं स्पष्ट सांगितलं होतं पहिले, त्याच्यावर आपण आजही ठाम आहे. परंतु काल संध्याकाळीपर्यंत, रात्री जवळपास 11 वाजेपर्यंत मी त्यांच्या संपर्कात होतो. आमदार साहेब सिद्धार्थ खरात साहेब होते, त्यांच्या कार्यालयात मी बसलेलो होतो. त्यांनीसुद्धा मला हेच शब्द दिलेले होते की भाऊ आमचा युतीचा चालू आहे, युती जर नाही झाली तर आपण पाहू, असा कालपर्यंत आमचा सुरू होता. पण आज सकाळी जेव्हा आम्ही पाहिलं तो कोणीही संपर्कात यायला तयार नाही, कोणाचा फोन लागेना आणि कोणी भेटायला तयार नाही. 2 वाजेपर्यंत आम्ही वाट बघितलं तरीही आमचा काही मेळ लागेना. परंतु ह्यावर्षी मला नगर परिषद निवडणूक लढायची होती आणि ते मी 100% लढणार आहे आणि निवडूनसुद्धा येणार आहे. म्हणून आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक अर्ज भरला आणि निवडणूक लढणार आहे 100%. ठीक.
आता मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाकडून अर्ज दाखल केला होता, त्यावेळेस तुम्ही 3 नंबरवर होते. आता यावेळेस तुम्हाला समजा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी दिली, आता यावेळेस काय राहीन बरं?
मागच्या वेळेस 2016मध्ये जेव्हा आम्ही MIMचं कार्यकर्ता होतो, जेव्हा आम्ही नगरपालिका लढली तो एक जोश आणि उत्साहाने ते निवडणूक आम्ही पार पडली होती. त्यामध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद जनतेकडून मिळाला होता. तरी मी तिसऱ्या क्रमांकावर होतो. मला 250 मतं त्या ठिकाणी भेटले होते. तरी मी त्या दिवशी जनतेचे सर्व आभार व्यक्त करत होतो. परंतु आज यावर्षी 2025मध्ये मी पुन्हा एकदा या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहोत आणि यावर्षी पहिल्या नंबरवर राहण्याची पूर्ण क्षमता माझ्यामध्ये आहे. मी जनतेचा पूर्णपणे आभार व्यक्त करतो आणि त्यांना एक विनंती करतो की यावर्षी मला फक्त तुम्ही निवडून द्या, नंतर 5 वर्षे तुमचे आणि आमचेच आहे. कोणत्या प्रकारे कसे काम कोणत्या ठिकाणी करायचे ते आपण बसून ते करू. परंतु एक गोष्ट तुम्हाला अजून सांगतो की कालपर्यंत मी जे उबाठा संघटनावर विश्वास ठेवला होता ते आज विश्वास माझा पण आणि माझे जे समाज बांधव माझ्यासोबत आहे त्यांचा पण विश्वास ते उबाठा संघटनावरून, उबाठा पक्षावरून ते उठलेला आहे. कारण की त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे ते तिकीट नाही देऊन मला जे नाराजी आमच्या मनात ते भरलेली आहे त्यांचं ते भुगतावं लागेल, त्यांचं कारण भुगतावं लागेल.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने तुम्हाला संधी दिली, तर तुम्ही या संधीचा सोनं करणार का असं वाटते तुम्हाला?
100% सोनं करणार.
आता मागच्या काळामध्ये समजा आता मेहकर शहराचा जर विकास जर बघितला आपण आता प्रत्येक प्रत्येक वार्डाचा, तर तुम्हाला असं विकास होताना दिसते का?
मी आता 2016मध्ये इलेक्शन जेव्हा झालो तर आज पूर्ण 10वं वर्ष सुरू झालेलं आहे. तर या 10 वर्षात जे जे नगरसेवक निवडून गेलेले होते त्यांनी आजपर्यंत येऊन आपला विकास कुठे हे दाखवावा, त्या वार्ड्यात येऊन दाखवा की आम्ही हे काम केलेलं आहे. ते प्रभाग 10मध्ये यावं, कधी यावं, अर्धी रात्री कधी यावं आणि त्यांनी दाखवा आम्हाला की आम्ही या 10 वर्षात किंवा आम्ही 5 वर्ष नगरसेवक होतो, नंतर कोरोना काल आला, त्यामध्ये आमचे ते जे नंतर आज हे रद्द झालेलं होतं का निवडणूक कार्यकाल पूर्ण रद्द झाला होता. या पूर्ण 10 वर्षात त्यांनी कोणत्या ठिकाणी येऊन कोणता विकास काम केलं त्यांनी येऊन दाखवावा आणि जे लागलं ते बक्षीस माझ्याकडून घेऊन जावं. तरी मी जनतेनं पुन्हा एकदा सांगतो, यावर्षी तुम्ही कोणालाही निवडून द्या, फक्त चांगला माणूस पाहून निवडून द्या. माझ्यावर एकदा विश्वास ठेवून पहा. मी पुन्हा विनंती करतो की माझ्यावर विश्वास ठेवा, एकदा मला संधी द्या. नंतर 5 वर्ष जनतेनं मला संधी दिली, मी 5 वर्ष असे प्रकारे काम करणार आहे की येणाऱ्या 2000 म्हणजे 25 नंतर 2000 जे इलेक्शन येणार पुढचे, त्या निवडणुकीमध्ये मी जनता स्वतः मला सांगणार की पठाण साहेब तुम्ही स्वतः उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी उभं आहेत. या प्रकारे मी काम करणार आहोत. आता मी एकदा पुन्हा जनतेला सांगतो की तुम्ही एकदा ठरवा, की या आपल्या मेहकर शहरात किंवा प्रभाग क्रमांक 10मध्ये आपल्या असं काही आहे का? तुम्ही जरा एखाद्या नगरसेवकाला विचारलं का, भाऊ ह्या प्रभागातला एखादा क्रीडा लहान लेकरांना खेळण्यासाठी कोणतं प्लेग्राऊंड आहे का, ओपन स्पेस आहे का, असेल तर कुठे ते दाखव. एखादा इमर्जन्सी पेशंट जर असला, रुग्णवाहिका कोणी आहे का? शिक्षणाबद्दल तुम्ही विचार करा की शिक्षणासाठी तुमचं एक अशी कोणती योजना एखाद्या नगरसेवकानं तुम्हाला आणून दिली का? जर अजून पेन्शन योजना आहे, भक्कम योजना आहे, असे नगरसेवकाला एखादा विचारलं तर तुम्ही आजपर्यंत जे निवडून दिलेलं आहे त्यांना विचारा आजपर्यंत कुठे होता आणि आज आमच्या दारात कोणत्या हिशोबाने तो आलेला आहे. आम्हाला नवीन माणसाला संधी द्यायची, त्या हिशोबाने तुम्ही ते काम ठरवावं. जनतेची ही अपेक्षा आहेत.
आता केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे प्रत्येक योजना येतात, परंतु प्रत्येक वार्डातले ते घरापर्यंत पोहोचत नाही. याच्यावर तुम्ही काय बोलणार?
ते योजना भक्कम येतात, परंतु काय असते म्हणतात ते इकडचे तिकडेच करून टाकतात. आम्ही तसं नाही करणार. आम्ही 100% जे योजना येणार आहेत ते सामान्य माणसापर्यंत, जे त्याचा खरोखरच त्याचे हकदार आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही ते पोहोचवणार, हे आम्ही खात्री करून देतो. आणि पुढे एकदा तुम्हाला हात जोडून विनंती करतो की येणारे 5 वर्ष मला एकदा संधी देऊन पहा. जर विकासात तुम्हाला जर काही असा प्रॉब्लेम आला तर पुढच्या 5 वर्षात मी तुमच्या दारात येणार नाही. तुम्ही मला बाहेरच्या बाहेर हकलून द्यावा, तो तुमचे पुन्हा आहेत.
आज आपल्यासोबत होते फारूक पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे. त्यांनी प्रभाग 10मधून आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये काय होते हे नक्कीच आपण पाहू. MAHARASHTRA TODAY news channel, Mehkar, Buldhana.